नवोदित शेतकऱ्यांना मातीपासून पिकापर्यंत शास्त्रशुद्ध मार्गदर्शन मिळावं यासाठी panhala तालुक्यातील पिसात्री इथल्या मिलिंद पाटील यांनी फॅमिली फार्मर नावाचा सल्लागार ग्रुप बनवलाय. या ग्रुपच्या माध्यमातून शेतीविषयक सर्व प्रकारची माहिती पुरवली जाते. मार्केटिंगच्या युगात एखादी देखणी आणि चकचकीत वस्तू दिसली की अनेक जण त्या वस्तूच्या मागं लागतात, पण ती वस्तू खरोखरच आपल्या शरीरासाठी उपयुक्त आहे का याचा विचार केला जात नाही. त्यामुळे आरोग्य धोक्यात येतं. या पार्श्वभूमीवर panhala तालुक्यातील मिलिंद पाटील या प्रयोगशील शेतकऱ्यानं आपल्या शरीराची काळजी घेणारं एक पॅकेज तयार केलंय. या पॅकेजला फॅमिली फार्मर असं नाव दिलंय. आपल्या शेतात कमी प्रमाणात रासायनिक खतांचा वापर करतात. पिकवलेलं धान्य एक वर्ष मुरत ठेवून दुसऱ्या वर्षी ते धान्य बाजारामध्ये विक्रीसाठी आणलं जातं. त्यांच्याकडं वेगवेगळ्या जातीचा तांदूळ, नाचणी, वरी अशा प्रकारची धान्य उपलब्ध आहेत. हातसडीचा तांदूळ सुद्धा मिळतो.
लोक म्हणतात की मला चांगलं दे आणि बाजारातल्या दराप्रमाणे असू दे. मग मी बाजारातल्या दरापेक्षाही आपण शेतकरी आहोत, आपलं काहीतरी उत्तरदायित्व आहे. म्हणजे उदाहरणार्थ मी नाचणीचं उदाहरण की नाचणीमध्ये आता वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या व्यापारी संकुलांमध्ये 65 रुपये किलो असा दर आहे नाचणीचा, पण मी 50 रुपये घेतो. का तर घेणारा माणूस 5 नाही तर 10 किलो घेणार आणि त्याचं आकर्षक पॅकिंग बिकिंग असं असतं, त्याचे तिकडे पैसे असतात. तिथल्या सगळ्या त्यांचा जो जमानिमा असतो त्याचाही त्यात भाग असतो. ही व्यावसायिक गोष्टी आहेत. पण मी इथं पॅक करणार आणि त्याला नेऊन देणार, इथं मध्ये बाकी कसलाही खर्च नाही. त्यामुळे मला त्यांना परवडणाऱ्या दरात द्यायला परवडतं आणि त्यांच्याही तुलनेनं बाजारापेक्षा ते स्वस्त मिळतं. तसंच मी तांदळाचं केले.